भिवंडी तालुक्यातील कोनगावचे सुपुत्र डॉक्टर प्राध्यापक Vinod Hanuman Patil S E O M A B Ed G D C and A राष्ट्रीय पंच आणि क्रीडा मार्गदर्शक ठाणे, शाखा व्यवस्थापक धामणकर नाका, संचालक the Thanko bank staff co op credit society लि ठाणे यांचा हा वाढदिवसाचा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये कोण नगरीत साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्राध्यापक विनोद हनुमान पाटील सर यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर प्राध्यापक विनोद पाटील सर यांना त्यांचे सर्व चाहते वर्ग सर बाबा या नावाने ओळखतात आणि सर बाबांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर त्यांच्या निवासस्थानी उपस्थित झाले होते. उपस्थित सर्वांनी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
जागृत देवस्थान श्री चरोबा देवाच्या आशीर्वादाने आणि बायाबाई आत्माराम पाटील यांचा मी नातू आहे आणि या घराण्यामध्ये पहिल्यांदा पन्नासावा वाढदिवस हा माझा साजरा करण्यात आला आहे. माझे गुरुवर्य मार्गदर्शक माझे मोठे हनुमान पाटील, त्याचबरोबर माझे मार्गदर्शक किशोर दादा पाटील, आमचे दादा सहदेव म्हात्रे, जयराम पाटील, त्याचबरोबर माझे शिक्षण क्षेत्रातील गुरुवर्य आणि क्रीडा क्षेत्रातील पाटील, या सर्वांचं आशीर्वादाने मी आज पन्नास वर्ष माझी पूर्ण झालेली आहे. मी ज्या ज्या क्षेत्रामध्ये उडी घेतली त्या त्या क्षेत्रामध्ये माझ्या मागे खंबीरपणे माझे आई बाबा, माझा मोठा बंधू बंडू शेठ पाटील, ते कॉलेजला असताना पासून आजपर्यंत माझे जे लाड करायचे होते लाड त्यांनी केलेले आहेत आणि यापुढेही ते करत राहतील यामध्ये कुठे शंका नाही. माझे पन्नास वर्ष जरी माझ्या कुटुंबासाठी गेली, त्याचबरोबर मी समाजाचा पाहिजे आणि या समाजासाठी, माझ्या सहकाऱ्यांसाठी आणि माझ्या कुटुंबासाठी उरलेलं आयुष्य शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्यासाठी जगेल आणि त्यांना कुठे कमी पडेल तिथं मी ताकदीने उभा राहील एवढी चेरोबा देवाकडे प्रार्थना करतो. आणि आज माझ्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त माझे सर्व गुरुवर्य मार्गदर्शक यांनी सोशल मीडियाद्वारे, फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे व विविध प्रकारे मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मी त्यांचं सर्वांचं पाटील परिवाराच्या वतीने आणि मी डॉक्टर प्रताप विनोद हनुमान पाटील यांचं मनापासून ऋणी आहे आणि यांचं ऋण मी कधी फेडू शकत नाही. इतक्या शुभेच्छा मला आज आलेल्या आहेत. पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो आणि धन्यवाद.
आमचे सर बाबा म्हणजे माझे काका विनोद पाटील, त्यांना सगळे बाबा, सर बाबा सगळे प्रेमाने म्हणतात, परंतु ते पूर्ण गावामध्ये एक अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आहे. कारण की क्रीडा असेल, सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, जेवढे काही क्षेत्र आहेत त्या सर्व क्षेत्रांमध्ये एक पुढारलेला माणूस आणि एक जे क्षमता ज्या माणसाची आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्याची, असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि आज त्यांचा पन्नासावा वाढदिवस आहे, तर त्यांना मी सर्वप्रथम माझ्या वतीने आणि आमच्या कुटुंबाच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या ज्या काही आशा, अपेक्षा, आकांक्षा असतील त्या पूर्ण होत आणि त्यांचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू दे. मार्गदर्शन, पाठिंबा, आशीर्वाद सर्व आमच्या पाठीशी असू दे, एवढंच मी त्यांच्याकडनं आज वाढदिवसानिमित्त त्यांच्याकडनं गिफ्ट मागतो. धन्यवाद.
धन्यवाद. सदैव.
एक अभ्यासू आणि चळवळीमध्ये आणि सर्वसामान्यांच्या सर्वसामान्यांच्या हिताकरिता सदैव झटणारे असे प्राध्यापक डॉक्टर विनोद पाटील सर. विनोद पाटील सर यांना मी बालपणापासून ओळखतो. शाळेत असल्यापासून त्यांचे छोट्या सरस पाटील हे आमचे वर्गमित्र असल्यामुळे त्यांच्या घरी येणं जाणं होतं. परंतु सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना, पुरोगामी चळवळीमध्ये काम करत असताना ओबीसी ओबीसी लोकांच्या ज्या समस्या आहेत, त्या इतर समाजातील जे वंचित घटक आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विनोद सर सदैव प्रयत्नशील असतात. अनेक आंदोलनांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. दिबा पाटलांच्या नावाविषयी जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये या ठाणे जिल्ह्यातून तरुण युवकांना जोडण्याचं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचसोबत ओबीसीच्या आरक्षणाविषयी त्यांचा मुद्दा असेल त्याच्यामध्ये त्यांचं काम होतं. जे कला क्षेत्रामध्ये आणि क्रीडा क्षेत्रामध्ये, विशेष करून कृषी क्षेत्रामध्ये जे लोक काम करतात त्यांना म्हणजे त्यांच्या पाठीवर थाप देण्याचं, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम विनोद सरांनी केलं. आपल्या कॉलेज जीवनामध्ये विनोद सर हे बिर्ला कॉलेजला सी आर असताना अनेक विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्याचं काम आणि त्यांनी केलेलं आहे. आणि या माणसाबद्दल असं म्हणायचं झालं की या व्यक्तीने स्वतः म्हणजे स्वतःसाठी नेतृत्व, वक्तृत्व, कर्तृत्व आहे, परंतु अनेक नेते सुद्धा त्यांनी घडवले आणि आम्हाला सदैव त्यांचं मार्गदर्शन असतं. विशेष करून कोण गावामध्ये कुठलंही सामाजिक समाजाच्या हिताचं काम असेल, विनोद सर तिथे आवर्जून उपस्थित असतात. आंदोलनाचा विषय असू द्या, कुठलाही विषय असू द्या, विनोद सरांचा सहभाग असतो. एक अभ्यासू नेतृत्व आहे आणि समाजाला त्यांच्याकडून फार मोठी अपेक्षा आहे की समाजाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. आमच्या विनोद सरांना माझ्या सरावजी कुटुंबाच्या वतीने आणि संदेश सरावजी अकाउंटच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
उदंड आयुष्य लाभो. असाच त्यांचा जो प्रगतीचा आलेख आहे तो असाच वाढत राहो. धन्यवाद.
तोरणचे कार्यकारिणी सदस्य सन्माननीय डॉक्टर विनोद हनुमान पाटील यांना सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्ताने स्वराज्य तोरण परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं निरोगी आयुष्य लाभो ही आई शिवमाताच्या प्रार्थना करतो, कारण ते गेल्या अनेक वर्षापासून माझ्या सोबत आहेत आणि माझ्या सोबतीने काम करतात. ते नुसते सर म्हणून नाही, प्राध्यापक म्हणून नाही, तर अनेक रूपाने त्यांना नावरूप आहेत, विविध नावाने त्यांना ओळखले जातात, त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. अशा या कर्तृत्ववान माझ्या मित्राला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जीवस्त कंठस्थ असा मित्र आहे. गेले अनेक वर्ष आम्ही एकत्रितपणे खेळलो, एकत्रितपणे शिक्षण घेतलं, बिर्ला महाविद्यालयात आम्ही एकत्र शिकलो. नेतृत्व गुण त्याच्यामध्ये अगदी लहानपणापासून आम्ही पाहिलेला आहे. बिर्ला महाविद्यालयामध्ये सी आर म्हणून त्यांची निवड झाली होती आणि वन साइड त्यांनी ते इलेक्शन जिंकलं होतं आणि गावातले पण आपण खूप सारे त्या टायमाला खूप साऱ्या लोकांनी मदत देखील केली होती. तर असे हुरहुरणारी आणि सर्व गुण संपन्न असा आमचा- माझा मित्र आहे. अगदी जीवाला जीव देणारा आणि अनेक वेळा माझ्या मदतीला धावलेला असा हा विनोद माझा मित्र आहे. आणि आजही आपण बघतो की सोशल मीडियावर वगैरे तर ज्याप्रमाणे तो ऍक्टिव्ह असतो तर तेवढा ऍक्टिव्ह मी पण नसतो. आणि मग कुस्ती क्षेत्र असो, खेळातलं कबड्डी असो किंवा इतर कुठलंही असो, कला ते स्वतः कला निकेतनचे अध्यक्ष पण आहेत आणि वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना ते ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ज्यावेळेस ते सेवेत आले तिथेही त्यांनी त्यांचं नेतृत्व गुण दाखवलं आणि आज त्या त्यांची जी बँकेची स- संघटना आहे, पतपेढी आहे, त्याच्यामध्ये पण ते पदाधिकारी आहेत. सच- सहाय्यक सचिवपद पण त्यांनी भूषवलेलं आहे. असे विनोद हनुमान पाटील स्वतः राष्ट्रीय पंच आहेत, राष्ट्रीय खेळाडू आहेत. मुंबई विद्यापीठाला अनेक वेळा त्यांनी मेडल मिळवलेले आहे. असे विनोद हनुमान पाटील. मग गावातील वेगवेगळ्या समस्या असतील, वीट भट्टी उत्पादक संघटना त्यांनी बांधली, त्यानंतर ओबीसी एकता समता परिषद याचे देखील ते अ, राज्याचे सचिव आहेत. अशा विविध पदामध्ये नेतृत्व गुण त्यांनी वेळोवेळी दाखवलेला आहे. आणि स्वतः कुठल्याही विषयाचं नॉलेज ज्यावेळेस नसेल आणि त्या टायमाला त्यांना जर कुठल्या विषयावर बोलायला सांगितलं तर ते कधीही तत्परतेने बोलायला तयार असतात. अगदी कितीही समोर कितीही मोठा मॉब असू द्या, ते खूप छान प्रकारे त्यांचं वक्तृत्व आहे, छान प्रमाणे सगळ्यांना सांभाळतात. असं हुरहुरणारे नेतृत्व आज पन्नासाव्या वर्षी ते पन्नास वर्ष झालेले आहेत आणि गोल्डन जुबली साजरी करत आहेत. तर त्यांना पुढच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांचे वाढदिवस असेच साजरा करण्याचे आणि त्यांना शुभेच्छा देण्याचे अशाच सौभाग्य आम्हा सर्वांना येथे उपस्थितांना लाभो वर्षानुवर्ष, हीच मी बा चेरोबा चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा विनोद हनुमान पाटील यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आमचे परमस्नेही प्राध्यापक डॉक्टर विनोद हनुमान पाटील यांचा पन्नासवा वाढदिवस, अर्धशतक पार केलेलं आहे. आता पुढच्या अर्धशतकाकडे यांची आगेकूच वाटचाल सुरू झालेली आहे. मागच्या पन पन्नास वर्षामध्ये जर आपण बघितलं तर निश्चितपणे त्यांचा यशाचा जो आलेख आहे, ग्राफ आहे, इतका उंच गेलेला आहे की आलेख पेपर कमी पडतोय, हा इतका उंच गेलेला आहे. आणि आम्ही अशी कामना करतो की त्यांच्या यशाचा आलेख असा उत्तर वाढत राहो आणि त्याने कधी मागे वळून जर बघितलं तर आमचे जे काही आठवणी आहेत त्या त्यांना स्मरावी. आम्ही तुमच्या बरोबर आहोत नेहमी. कारण आम्हाला माहिती आहे की जे काही सर्व गुण असतात, उदाहरण सांगायचं झालं कर्तृत्व, वक्तृत्व, दातृत्व, नेतृत्व, सर्व गुण यांच्याकडे संपन्न आहेत. प्रत्येक गुण, हर गुण संपन्न आणि प्रत्येक कार्यामध्ये हिरिरीने भाग घेणारा, प्रत्येक कार्यामध्ये, मग तो सामाजिक असो, शैक्षणिक असो, त्याच्या राजकीय असो, सहकारी असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आगेकूच, प्रत्येक क्षेत्रात पहिला पाऊल. आणि माझ्याबद्दल सांगा झाला तर निश्चितपणे मला तर फार मोला सहकार्य करत असतात प्रत्येक बाबतीत. मग ती कुठली अडचण जर मी प्रकट केली तर त्या अडचणीचा मागोवा घेऊन आणि ते माझ्या पाठीमागे लागून ते कसं सोडवता येईल त्याच्यासाठी जास्त प्रयत्न करतात. त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो की असंच माझ्या पाठीशी राहो, माझ्या बरोबर राहो, जेणेकरून आम्हाला देखील तुमचं सहकार्य नेहमी लाभत राहील. आणि तुम्हाला धन्यवाद देतो की तुमचं प्रेम आमच्याबरोबर राहीलच अशी मी आशा करतो. आणि तुम्हाला आई एकविराकडे प्रार्थना करतो की तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, जेणेकरून तुमच्या हातून उर्वरित जी काय राहिलेली कामं ती तुमच्या उत्तर आयुष्यामध्ये ती पूर्ण होत ही सदिच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
Happy birthday papa. You have always been a great supporter to me. माझ्या कबड्डीमध्ये, माझ्या स्पोर्ट्समध्ये, माझ्या कोणत्याही पर्सनल गोष्टी तुम्ही नेहमी मला सपोर्ट केलाय, आजपर्यंत पण केलंय, पुढे पण करतील. बट मला तुम्हाला कधी हे एक्सप्रेस करायला नाही भेटलंय. So a very happy life to you. तुमची जर्नी पण पुढे अशीच राहील, तुमचं नाव पुढे होईल. हॅपी बर्थडे पप्पा.
काय बोलायचं म्हणजे जेवढं बोलू तेवढे कमीच आहे. त्यांचा मेन तर स्वभाव अतिशय गोड स्वभाव आहे आणि त्या स्वभावामुळे त्यांच्याकडे खूप जन समुदाय आकर्षित जाते आणि असे ते आपले विनोद सर त्यांचा आज वाढदिवस आहे. मी तर माझ्या परिवाराकडून, चौगुले परिवाराकडून आणि माझ्या संपूर्ण वरून आता ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तसेच माझ्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली आणि त्या मदतीमुळे मी जास्तीत जास्त मताने निवडून आलो. तो त्यांचे खूप म्हणजे काय होतं, तुम्ही चांगले मार्गदर्शन झाला आणि सिंहाचा वाटा होता आपल्या इलेक्शनमध्ये. आणि अशा प्रकारे त्यांना मी माझ्या परिवाराकडून पुन्हा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ते मित्र, कोनगावचे सुपुत्र आणि आगरी समाजाला लाभलेलं रत्न, आगरी समाज भूषण व राष्ट्रीय गौरव पुरस्काराने सन्मानित असलेले, लोकांचे असतील का नाही पण माझे मार्गदर्शक विनोद पाटील सर यांना पन्नासव्या वाढदिवसाच्या माझ्या किनी कुटुंबियाकडून व गोरसे ग्रामपंचायत खूप खूप शुभेच्छा. आज सरांविषयी बोलायला झालं तर सर समाजासाठी, ओबीसी चळवळीसाठी आणि आपल्या गावासाठी किंवा तालुक्यासाठी खूप तळमळीने, हिरिरीने सर्वत्र भाग घेत असतात. कुस्ती असू दे किंवा शाळेतील कुठले कार्यक्रम असू दे आणि बँकेतलं कुठलाही कार्यक्रम कार्यक्रम असू दे आणि सामान्य बँकेमध्ये मी मी गेल्यावर आता जातो तेव्हा जेव्हा आपण अडचणी असतो, फक्त सरांना फोन केला बस, तर सर अशी अशी अडचण आहे, ही दूर झाली पाहिजे. ते सर नक्कीच आपल्याला प्रयत्न करून दूर करतात. आणि असंच रत्न या कोण गावाला लाभलं, ही सर्व कोण गावासियांचे खूप खूप आभार, धन्यवाद देतो. आणि सरांना त्यांचा पन्नासावा वाढदिवस आहे, लवकरच त्यांचा अठ्ठावन्नवा वाढदिवस लवकरच यावा आणि रिटायरमेंटला पुन्हा मी यावा अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.